Hello mic check, hello hello. पहा मित्रो, नुकत्याच काही दिवसाच्या अगोदर या ठिकाणी काही दिवसानंतर ॲड निघालेली आहे. आता फक्त जिल्हा वाईज या ठिकाणी ॲड पडणार आहे, म्हणजे ते बोलणार आहोत मी पोलीस भरतीबद्दल. पोलीस भरतीला रिझल्ट देणारा प्रश्न म्हणजे गणिताचा आणि पोलीस भरती रिझल्ट न देणारा प्रश्न म्हणजे गणिताचाच. गणित हे एक असं माध्यम आहे, गणित हे असं माध्यम आहे की विद्यार्थ्याच्या ज्ञानिक आणि बौद्धिक क्षमतेला अनुसरून गणित आहे आणि शॉर्टकट पद्धतीनं कमी टायमामध्ये जास्त अभ्यास किंवा जास्त प्रश् प्रश्न कसं सोडवू शकतो म्हणजे तो गणिताचा आहे. कसं असते मित्र, वेळ खाऊ क्रिया म्हणजे गणिताची, आणि वेळ या ठिकाणी जास्त क कमी नसतो, कमी वेळ असतो, म्हणून आपण कमी वेळेमध्ये जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करत आहोत मित्र. पहा आता पहा तीन छेद चारमध्ये किती मिळवल्यास म्हणजे बेरीज चार छेद तीन येईल. अगदी सोपा प्रश्न वाटतो तर सोपा नाही आणि सोपा पण आहे. पहा, कारण की अभ्यास झाला सोपा आहे, ज्याचा अभ्यास नाही तर अवघड आहे म्हणून म्हणतो मी तुम्हाला. ओके, आता तीन छेद चारमध्ये मध्ये म्हणजे बेरीज किती मिळवायचे, एक्स मिळवायचे, म्हणजे ज्या ठिकाणी म्हणजे असा शब्द येईल बरोबर चिन्ह करायचं आणि चार छेद तीन येईल. चार छेद तीनच्या समोर बेरीज आहे म्हणून तो बेरीज दिली मित्र. सहज सोपा आहे, अवघड असं काही नाही. ओके, पहा काय केलं, तीन छेद चारमध्ये एक्स मिळवले म्हणजे बेरीज, इथं बेरीज चार छेद किती तीन येईल. ओके, आता काय करायचं, आता मित्र एक्स बाजूला ठेवला म्हणून एक्स बाजूला ठेवला. आता लगेच बरोबर चिन्ह आहे म्हणजे ही क्रिया घ्यायची चार छेद तीन. आता हे बेरजेच्या बरोबर चिन्ह आहे, बेरजेच्या इकडे आहे या साईडला, याला पलीकडे जायचं आहे. हे कशामध्ये आहे, बेरीजमध्ये आहे, तिकडे गेला वजाबाकीमध्ये झाला, वजाबाकीमध्ये होतो तीन छेद किती चार. ओके, आपला एक्सची किंमत काढायची आहे. आता मित्र मध्यस्थी वजाबाकी चिन्ह छेद समान आहे का, छेद समान नाही म्हणून तिरकस गुणाकार करायचा. अशा पद्धतीने चार गुणिले चार सोळा, मध्यस्थी वजाबाकी आहे, वजाबाकीला वजाबाकी, सायलेंट घ्यायचं पण लक्षात घ्यायचं. ओके, तीन त्रिक नऊ. आता छेद द्यायचा, हा खालचा जो छेदाछेदांचा आहे करायचा गुणाकार, चार त्रिकम बारा. ओके, आता मित्र काय करायची, वजाबाकी करायची. काय करायची, वजाबाकी करायची. करायची उरतात किती, सात, सात छेद किती येते बारा, म्हणजे एक्स किंमत किती निघते सात छेद बारा. सातला दोन्ही एका संख्येने भाग जात नाही म्हणून त्याचं उत्तर तेच आहे. तर समोरचं बघा. ओके, प्रश्न दुसरा मित्र हो, सात छेद आठच्या दिसतो ना, सात छेद आठच्या दोन छेद तीनला कितीने भागल्यास दोन हे उत्तर येईल. ओके, कितीने कितीने म्हणजे आपण एक्सने मानूया. मध्ये चाचीचे आहे सात छेद आठच्या चाचीचे असेल गुणाकार चिन्ह, दोन छेद तीनला तीनला कितीने भागायचं? ओके, च एक्सनं भागायचं म्हणजे उत्तर दोन येते. ही आपली क्रिया हे मान्य झाली आहे. ओके, दिसते ना, ही आपली क्रिया आणि मान्य आहे. लक्ष द्या इकडे. सात छेद आठच्या दोनशे तीनला कितीने भागले? एक्सनं भागले, म्हणजे भागाकार दोन हे उत्तर येईल. भागाकार किती आलं? दोन हे उत्तर आलं. ओके, सर सोपा, लक्ष द्या. ओके, पहा आता काय करायचं मित्रो, हे कटाप करू शकता तुम्ही, कटाप करू शकत नाही. बे एक बे, इथं बघा बे एक बे, बे चौक आठ. ओके, वरे काय आहे सात छेद किती, सात छेद किती बारा. ओके, एक्स आता बरोबर काय दोन आहे. याच्याखाली काय नाही म्हणजे काय असतो, एक असतो. आधी ही क्रिया सोडून घ्यायची. सात छेद बारा गुणाकारामध्ये एक छेद एक्स का व्यस्त क्रिया केली गुणाकारामध्ये, म्हणजे भागाकारातली क्रिया कशामध्ये करायची, गुणाकारामध्ये करायची. एक क्रिया आगाव लागते म्हणून आपण काय करूया, याच्याखाली काय नाही म्हणजे एक, एक छेद दोन करून घेऊ आता. हां, एक कमी करूया. आता करायचं काटाकाटी. ओके मित्रो, आता असेच वरे गुणाकार आहे, गुणाकार आहे, गुणाकार आहे, कुठं काटाकाटी होत नाही म्हणून काय करायचं, सात गुणिला एक सात, सात गुणिला एक सात म्हणजे सातच येते. आता बारा गुणिले एक म्हणजे बारा एक बारा, बारा गुणिले दोन म्हणजे बारा दोन किती चोवीस, म्हणजे तुमची एक्स किंमत किती निघाली सात छेद चोवीस. अशा पद्धत सात छेद किती चोवीस निघाली. अशा पद्धतीने मित्र लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका, इतरापर्यंत पोहोचती करा. नेक्स्ट प्रश्न पाहूया. पहा मित्र, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. एक तुम्हाला शॉर्टकट सांगतो, एक लॉंग कट. आधी लॉंग कट सांगतो शाब्दिक माध्यमातून. आपण लहानपणापासून शिकत आले आहे, म्हणजे दहावीला शिकले असेल, बारावीला शिकले असेल, कधी शिकले असेल. पहा, एका संख्येच्या एक छेद दोनच्या पाच छेद दोनमध्ये, ओके, दोनमध्ये शंभर मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती? ओके, आता एका संख्येच्या म्हणजे एक संख्येच्या चाचीचे आहे म्हणजे गुणाकार चिन्ह एक छेद पाचमध्ये पाच छेद दोन मिळवल्यास किती मिळते? मिळवल्यास म्हणजे शंभर मिळवल्यास तीच संख्या मिळते. तीच संख्या म्हणजे मिळवल्यास तीच संख्या म्हणजे एक्स. ओके, मिळवल्यास आलं, मिळवल्यास तीच संख्या म्हणजे एक्स, तीच संख्या कोणती? एक्स. आणि एका संख्येच्या म्हणजे एक्स संख्या मिळते ती तर ती संख्या कोणती? ओके, आता लक्षात घ्यायचं मित्र, असं सोपं आहे.
आता थोडंसं लॉंग कट पद्धतीनं होतो, याच्या खाली काय नाही म्हणजे एक असतो, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. ओके, आता गुणाकार चिन्ह येत आहे, गुणाकार चिन्ह येत आहे म्हणजे अंश अंशाचा गुणाकार करायचा आणि छेदा छेदांचा गुणाकार करायचा. केला. आता बघू पाच यक्स, पाच यक्स होते म्हणजे एक्स गुणिले एक्स गुणिले पाच एक्स आणि छेदामध्ये किती वाले दहा, अधिकला अधिक शंभर, याच्या खाली काय नाही म्हणजे एक असतो. तिरकस गुणाकार करून घेऊ आता. ओके, इथं पाच एक्सला पाच एक्स अधिकला अधिक एक दोन तीन शून्य आणि भागिले तशी दहा. ओके, आता बरोबर आहे एक्स. आता मित्र काय करायचं बघा, याच्या खाली काय नाही म्हणजे एक असतो. ओके, आता या ठिकाणी पाच एक्सला पाच एक्स अधिकला अधिक या ठिकाणी एक हजार आणि हा इकडला व्यस्त केला केला याच्या व्यस्त म्हणजे काय होते दहा एक्स होते. ओके, तिकडला एक्स किती इकडे पाच एक्स. ओके, पाच एक्स उरतात तर पाच एक्स नंतर अधिक या ठिकाणी किती घ्यायचे एक हजार. एक्स बाजूला काढलाय काढले. आता मध्यस्थी गुणाकार चिन्ह आहे, गुणाकार चिन्ह आहे, त्याला भागाकारामध्ये कन्वर्ट करण्यासाठी काय घ्यायचं इथं एक हजार घ्यायचे, भागाकारामध्ये पाच घ्यायचे आणि एक्स घ्यायचं. ओके, आता एक्स किंमत किती पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे येताना उत्तर किती आहे दोनशे आहे. फारच कंटाळवाणी क्रिया आहे. कशी वाटते कंटाळवाणी. आपण कोणी ते विद्यार्थी आहोत हे लक्षात ठेवा, आपण आहोत पोलीस भरतीचे आणि इथपर्यंत असं काढत बसल्यावर की आपला टाईम पुरते का नाही. चार पाच प्रश्न असे आले तर आपले नव्वद मिनटं खतम होतात ते. ओके, त्यासाठी मित्र बघा शॉर्टकट पद्धतीनं काढणं महत्त्वाचं आहे मित्र. पहा, हे झाली लॉंग क्रिया, हे लक्षात ठेवण्यासाठी काढली मी, तर याची आपल्याला आवश्यकता नाही. आता महत्त्वाचं आहे कसं बघा, एका संख्येच्या पाच घेतलाय, साचीचे आहे पाच छेद किती दोन आहे. ओके, इथपर्यंत आले. आता बरोबर किती मिळवायचे शंभर, शॉर्टकट मेथडनं इथपर्यंत आपलं उत्तर आलं पाहिजे ती. ओके, पाच एक पाच, पाच दोन्ही किती दहा, बरोबर किती येते शंभर, याच्या खाली म्हणजे एक असतो. ओके, बरोबर चिन्ह आहे म्हणजे गुणाकार क्रिया करण्यासाठी काय येते तर शंभर छेद एक गुणाकारामध्ये किती दहा छेद किती पाच. आता काटा काय करायची पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा, हे दोन आणि दोन दोन घ्यायचे, दोन गुणले शंभर होतात किती दोनशे. अशा पद्धतीने आपले हे उत्तर दोनशे, लॉंग कट आणि शॉर्टकट दोनशे, अशा पद्धतीने येणारे प्रश्न आपण सोडून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत मित्र. दुसरा प्रश्न, एक छेद आठमध्ये एक छेद आठ किती वेळा मिळवायचं, म्हणजे हे एक छेद आठ मध्येच किती वेळा मिळवायचं, म्हणजे उत्तर बेरीज पाच येईल. उत्तर बेरीज किती येईल पाच येईल. बघा आता अशा पद्धतीने प्रश्न येते, उत्तर बेरीज पाच येईल म्हणते, पाच आहे तशी. आता पाहायचं इथं डोक्यावर जो सारखे दिसणार आहे अंशामध्ये कोण आहे एक आहे. आता एक आहे ना, याच्या खाली एक देऊन टाकायचं. आपण किती वाले चाळीस वाले.
अठरा पंचे किती वाले चाळीस, म्हणजे ह्या ठिकाणचा आठ, ह्या ठिकाणचा पाच, दोघांचा काय केला गुणाकार, व्हायले चाळीस. आता अंशामध्ये कोण आहे ते इथं बघायचं, कोणी राहू, एक राहते, दोन राहते, तीन राहते, पाच, कोणी असू द्या. ही जी एक संख्या आहे, एक संख्या, ही एक संख्या याच्यामध्ये काय करायची, मायनस करायची. ओके, म्हणजे किती होते तर एकोणचाळीस. एकोणचाळीस येणार आपलं उत्तर आहे. कोण्या सूत्रामध्ये मांडायची काही गरज नाही. ओके, अशा पद्धतीने.